राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
अनुसूचित जाती जमाती आयोगाची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला भेट, विविध तक्रारींचा घेतला आढावा. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील अनेक कर्मचारी वर्गाच्या विविध समस्याबाबत वरिष्ठ कामगार नेते गणेश भोसले, संजय बापू जगदाळे, परशुराम कदम, रेखा कुराडे, तुकाराम गायकवाड, योगेश रसाळ, चैतन्य कांबळे यांनी आयोगाचे लक्ष वेधून घेतले. वारंवार कर्मचारी वर्गावर त्यांच्या हक्काचे उल्लंघन प्रशासनाकडून केले जात असल्याबाबतचा आरोप करून या सर्वांनी वेळीच आयोगाने कर्मचारी वर्गाच्या समस्याकडे व मागण्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्या पूर्ण करण्याबाबत विनंती केली आहे. याबाबत अधिक माहिती सांगताना गणेश भोसले म्हणाले की,
आज अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य सचिव आयुष्यमान गोरक्ष लोखंडे यांचा आज पिंपरी चिंचवड महापालिकेला द- दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये संपूर्ण महापालिकेतल्या अनुसूचित जाती जमातीचे कर्मचारी यांचे विषय या ठिकाणी आयोजित केले होते. त्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत पंचवीस वर्षे सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना मोफत सदनिका द्यावी या संदर्भामध्ये विषय घेतला होता. त्याचप्रमाणे पाचशे शहात्तर गाळे P C M C colony या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी नवीन सदनिका द्याव्यात या संदर्भामध्ये सुद्धा विषय झालेला आहे. त्याचप्रमाणे लाड पॅकेज समिती, अनुकंपा तत्व आणि ते विविध विषयावरती या ठिकाणी जी चर्चा झालेली आहे. त्या सोबत आमच्या जे सफाई कर्मचारी होते.